यंदापासून शाळा सकाळी 9 नंतर, शासनाचा आदेश लागू. शाळा व्यवस्थापनाच्या अंमलबजावणीकडे लक्ष. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत यंदापासून शाळा सकाळी 9 नंतर. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आज दिनांक 10 जून 2024, जागतिक दृष्टीदान दिन, National Ball Pen Day, National Black Cow Day. सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मुलांची पुरेशी झोप होत नाही, त्यामुळे 2024-25 शैक्षणिक वर्षापासून राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या पूर्व प्राथमिक ते येत्या चौथीपर्यंतच्या वर्ग सकाळी 9 नंतर भरवण्यात येणार आहेत. तसा शासन आदेश राज्याच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने काढला आहे. सरकारी शाळांमधून याची अंमलबजावणी होणार असली तरी या आदेशाची खाजगी शाळांकडून अंमलबजावणी होणार आहे का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. शिक्षण विभागाकडून राज्यातील विविध शाळांच्या वेळा विचारात घेऊन शाळांची वेळ बदलण्याविषयी अभ्यास करण्यात आला. यासाठी शिक्षणतज्ज्ञ, शिक्षणप्रेमी, पालक तसेच प्रशासनातील अधिकारी यांचेही अभिप्राय नोंदवण्यासाठी गुगल लिंक उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा विद्यार्थ्यांच्या झोपेचा होता. विद्यार्थ्यांची झोप पूर्ण होत नसल्याने अभ्यास करण्यात उत्सुकता राहत नाही, असे पालकांचे मत आहे. त्यामुळे राज्य सरकारने अभ्यास करून याबाबत सर्व शाळांना हा महत्त्वाचा आदेश जारी केला आहे. आधुनिक युगातील बदललेले जीवनशैली, मनोरंजनाची विविध साधने, शहरातील उशिरापर्यंत सुरू असलेल्या ध्वनी प्रदूषण, उदा वाहनाचा आवाज, विविध कार्यक्रमाच्या अनुषंगाने वाजविले जाणारे कर्कश संगीत इत्यादी अशा अनेकविध कारणामुळे विद्यार्थी रात्री उशिराने झोपत आहेत व सकाळी लवकर शाळा असल्याने त्यांची झोप पूर्ण होत नाही, ज्याचा नकारात्मक परिणाम विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्यावर होतो. मुले लवकर उठण्यासाठी तयार नसतात. शिक्षण विभागाकडून राज्यातील विविध शाळांच्या वेळा विचारात घेऊन शाळांची वेळ बदलण्याविषयी अभ्यास करण्यात आला. यासाठी शिक्षणतज्ज्ञ, शिक्षणप्रेमी, पालक तसेच प्रशासनातील अधिकारी यांचे अभिप्राय नोंदवण्यासाठी गुगल लिंक उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा विद्यार्थ्याच्या झोपेचा होता. विद्यार्थ्याची झोप पूर्ण होत नसल्याने अभ्यास करण्यात उत्सुकता राहत नाही, असं पालकांचं मत आहे. यामुळे राज्य सरकारने अभ्यास करणं याबाबत सर्व शाळांना हा महत्त्वाचा आदेश जारी केला आहे. आधुनिक युगातील बदललेला जीवनशैली काय आहेत आदेशात? झोप पूर्ण होत नसल्याने ते दिवसभर आकसलेले दिसून येतात. अध्ययनासाठी आवश्यक असणारा उत्साह कमी असलेला दिसून येतो. मोसमी हवामानात विशेषतः पावसाळी व थंडीमुळे अनेक विद्यार्थ्यांना त्रास होतो. ते बहुधा आजारी पडतात. मुलांना लवकर तयार करणे, जेवणाचा डबा तयार करणे आणि मुलांना वेळेत शाळेत सोडणे यामुळे अनेक पालकांची ओढलाग होते. शाळेच्या वेळा बदलताना शहरातील शाळांची वेळ बदलणे शक्य नसल्यास शाळांची वेळ बदलणे अगदीच शक्य होत नसेल. यामुळे संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी किंवा शिक्षण निरीक्षक प्राथमिक यांनी मार्गदर्शक करून सोडविण्याची तजवीज करावी, असे आदेशात म्हटले आहे.
शासनाच्या आदेशानुसार महापालिकेच्या सर्वांच्या वा वेळा बदलण्याच्या आल्या आहेत. सकाळी 7 ते दुपारी 12 येत्या या वेळेत येत्या सहावी ते आठवी करण्यात आली आहे. सहावी ते आठवीची वेळ 7 ते 12 आहे आणि पहिली ते चौथीची वेळ 1 ते 5 अशी वेळ करण्यात आली आहे. तर खाजगी शाळांना वेळ बदलण्यासंदर्भात पत्र काढले जाणार आहे. संगीता बांगर, प्रशासन अधिकारी, प्राथमिक विभाग. मनपा शासकीय व निमशासकीय कार्यालयाच्या वेळा व शाळांच्या वेळा समांतर येणार नाहीत याची दक्षता घ्यावी, अन्यथा शहरी भागात वाहतुकीच्या मोठ्या समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. दोन सत्रामध्ये भरणाऱ्यांचे नियोजन करताना किमान प्राथमिक स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी दुसऱ्या सत्राचा विचार करावा. RTA कायद्यानुसार शिक्षणासाठी अध्ययन अध्यापनाच्या निश्चित केलेल्या कालावधीत कोणतीही बाधा येणार नाही याची दक्षता संबंधित शाळा व्यवस्थापनाने घ्यावी.